शिवसेना कुणाची यावर विधानसभा अध्यक्ष यांनी निकाल दिल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कुठलीच प्रतिक्रिया दिलेली नाही. यावर शिवसेना नेते तथा माजी खासदार चंद्रकांत खैरे हे म्हणाले की भाजपाने अजित पवार यांना मुख्यमंत्री बनवू असा शब्द दिल्याची चर्चा जनतेमध्ये सुरू होती, परंतु एकनाथ शिंदे यांच्याकडे मुख्यमंत्री पद हे कायम राहणार असल्याचं समजताच उपमुख्यमंत्री अजित पवार यांची कुठलीच प्रतिक्रिया आलेली नाही असंच यावरून वाटतं, असा टोला खैरे यांनी लगावलाय. पाहुयात.
अजितदादाची कुठलीच प्रतिक्रिया त्यांची आलेली नाही आहे. म्हणजे काय अर्थ समजावं माहीत नाही. पण आता हे जिंकले असं भासवतात, हे आम्ही जिंकलो आणि जल्लोष करतात, म्हणजे हे पुढे मुख्यमंत्री हेच राहतील. पण अजितदादांना त्या आम्हाला असं कळलं की अजितदादांना त्या ठिकाणी मुख्यमंत्री एक मुख्यमंत्री बनण्यासाठी त्या ठिकाणी भाजपने राष्ट्रवादी काँग्रेसमधून घेतलं अशी सर्वत्र चर्चा आहे. मग एखाद्या वेळेस आता हे राहतील तर मग अजितदादांना मुख्यमंत्री मिळत नाही, कारण अजितदादा एक दिवस मी मुख्यमंत्री होणार असं बोलले होते ते, आणि मग मी मुख्यमंत्री होत नाही असं कळल्यानंतर मग त्या ठिकाणी अजितदादा कदाचित ते शांत झाले असे, असं आमचं मत आहे.